विद्यार्थ्यांनी जीवनात उत्तुंग यश संपादन करावं असं आवाहन श्रीराम पवार यांनी केलं.
विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात भरपूर अभ्यास करून उत्तुंग यश संपादन करावं. विद्यार्थी जीवनात अभ्यासासाठी भरपूर कष्ट, मेहनत आणि जिद्दीनं पुढे जाऊन आपल्या पालकांचं आणि गुरुजनांचं नावलौकिक करावं, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीराम पवार यांनी व्यक्त केलं. सहस्रार्जुन शैक्षणिक संकुलात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी महाराष्ट्र दिनानिमित्त प्रमुख पाहुणे उद्योजक श्याम सुंदर पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर संकुलाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी श्री बाबूरावसा दत्तात्रयसा भूमकर यांच्या 92व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष संजीवसा बिद्री, शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजूसा भूमकर, संस्थेचे सचिव जयकुमार कोल्हापुरे, शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल, सदस्य भरतकुमार शालगर, शिरीषसा कोल्हापुरे, संजीव वसंतसा रंगरेज, अनिल रंगरेज, तुकारामसा पवार, संजीव हिरालालसा रंगरेज, माजी सदस्य महादेवसा लोमटे, मोहनसा चव्हाण, सचिन कोल्हापुरे यांच्यासह माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर तसंच इंग्रजी विभागाचे प्राचार्य डॉक्टर विष्णू रंगरेज आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा माने उपस्थित होते.